नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमध्ये विकासाचे प्रतीक वैजीनाथ वायसे, जनतेच्या विश्वासाचे आणि विकासाच्या लढाईचे खंबीर नेतृत्व. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमध्ये सर्वाधिक विकासासाठी झटणारे नेतृत्व म्हणजे वैजीनाथ वायसे. सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा करून सर्कलच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणारे, अहोरात्र गोरगरीब शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडविण्यास तत्पर राहणारे वैजनाथ वायसे यांनी जनतेच्या मनात आपली वेगळी ओळख निर्माण केली. लोकसंपर्क जपणारे, लोकहिताच्या विचारांनी प्रेरित आणि जमिनीवर काम करणारे खंबीर नेतृत्व म्हणून वैजनाथ वायसे हे नाव आज प्रत्येक गावागावात चर्चेत आहे. माजी मंत्री तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर यांचे कट्टर समर्थक असलेले वैजीनाथ वायसे यांच्या नेतृत्वामुळे या सर्कलमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद अधिकच मजबूत झाली. या मतदारसंघातील राजकीय समीकरणात हा गट राष्ट्रीय समाज पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत विकास कामांमध्ये वैजीनाथ वायसे यांच्या पुढाकारामुळे स्पष्ट बदल दिसून येत आहेत. यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारीची शक्यता आणखीच बळकट झाली आहे, असा विश्वास जनतेत निर्माण झाला आहे. जनतेच्या सेवेतूनच राजकारणाचा मार्ग घडतो हे तत्व आचरणात आणणारे वैजीनाथ वायसे मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमध्ये विकासाचे आणि जनतेच्या विकासाचे प्रतीक बनले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.